नमस्कार अकोलेकर. आज मी akole शहरातील अतिशय महत्त्वाचे असे काही मुद्दे घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. खरं तर बघायला गेलं तर akole शहरामध्ये आज आपण बघत असाल की खूप मोठ्या प्रमाणात कामं चालू आहे. आपल्याला दिसतंय रस्त्याच्या दोन्ही बाजूने गटारींचे कामं चालू आहेत. त्याचप्रमाणे आपण बघितलं असाल शहराच्या मध्यवर्ती असलेले आपलं बाजारतळ, या बाजारतळाच्या सुशोभीकरणासाठी व त्याच्या इतर डागडुजीसाठी आपल्या अकोल्याचे आमदार किरण लहामटे साहेब यांनी निधी दिला होता. सुमारे पाच कोटी निधी बाजारतळासाठी दिला होता आणि त्या निधीसाठी मी त्यांचं अभिनंदन देखील करतो. परंतु आमदार साहेबांनी दिलेला निधी जर आपण बघितला तर त्या पाच कोटी रुपयाचा निधी वापरून खरंच बाजारतळ अकोलेकरांसाठी त्या पद्धतीचं झालं आहे का, हा प्रश्न मी या ठिकाणी उपस्थित करण्यासाठी आपल्या पुढं आलेलो आहे. आज मी स्वतः एक akole शहराचा नगरसेवक, लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस बाजारतळाची पूर्णतः काम झाल्यानंतर पाहणी करण्यासाठी गेलो तर मला तिथं अनेक प्रकारच्या त्रुटी त्या ठिकाणी आढळून आल्या. कारण आपण बघितलं असेल तर आमच्या नगरपंचायतकडं सुरुवातीला हे काम देण्यात आलं होतं, त्यानंतर तो निधी पी डब्ल्यू डीकडे वळवण्यात आला. नगरपंचायतनी जो लेआउट, जो स्ट्रक्चर, जे ड्रॉइंग बनवलेलं होतं आणि त्याच्यात आणि नंतर झालेल्या कामात बराच तफावत दिसून येते. ते आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत, वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत. पण आपण जर बघितलं तर त्या बाजारतळामध्ये सगळे जे शेतकऱ्यांसाठी बसण्याचे ओटे ते मागच्या बाजूला बनवले, जे पुढचे ओटे होते जे तोडण्याची गरज नव्हती ते ह्या पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी कोणत्या प्रकारचं ड्रॉइंग केलं मला माहीत नाही, ते सगळे ओटे तोडण्यात आलेले आहे आणि मागच्या बाजूला ते ओटे बनवले. त्या ठिकाणी हॉकर्स झोन असावा अशी आमची सूचना होती. त्या बाजारतळामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, जे कोणी बाजारामध्ये खरेदीसाठी लोक येणार आहेत, नागरिक येणार आहेत, त्यांना बसण्याची सुविधा, तिथं एखादा कारंजा, तिथं झाडं जागोजागी झाडं लावले पाहिजे. ते जे ओटे आहेत त्या ओट्यांना पाण्याचा टॅब असला पाहिजे, तिथं सगळीकडे पाण्याची सुविधा असली पाहिजे. पण कुठल्याही प्रकारचं पाण्याची सुविधा असेल, बऱ्याचशा अशा त्रुटी त्या ठिकाणी आढळून येतात. जर आपण बघितलं तर आत्ता त्या बाजारतळात गेलं तर एकदम भकास असा तो बाजारतळ, फक्त दहा वीस ओटे बनवले, साईडनी कंपाऊंड मारलं आणि पाच कोटी झालं काम. कसे पाच कोटी खर्चले याचा कोणाला हिशोब लागत नाही आहे.
तुम्ही जर बघितलं तर तिथं सार्वजनिक शौचालय बनवलेलं आहे, ते अजून कुठल्याही प्रकारे चालू करण्यात आलेलं नाही. फक्त नगरपंचायतची एक जुनं सार सार्वजनिक शौचालय होतं, ते तोडून एका दुसऱ्या बाजूला बनवण्यात आलं. त्याला भरपूर जागा तिथं त्या ठिकाणी वेस्टेज केलेली आहे आणि एक पाईपलाईनचं कनेक्शन घेऊन फक्त तिथं ते पाणी त्या ठिकाणी दिलं आहे, परंतु ते पाण्याचा पण तिथं कुठंही अजून कनेक्शन घेऊन वापर करण्यात आलेला नाही आहे. ते शौचालय बंद आहे. आज जे मच्छीवाले असतील, जे इतर कोणी आहेत, त्यांना बसण्यासाठी व्यवस्था करण्याचा बोलले, त्यांना कुठल्याही प्रकारचं शेड किंवा काय काहीच त्या ठिकाणी त्यांना सुविधा दिली जाणार नाही आहे. त्यांच्या कोणत्याही तिथं ज्यावेळेस लोकांना आलोबना असे देण्यात आले की तुम्हाला पाण्याची सुविधा असेल, तुम्हाला लाईटची सुविधा असेल, तुम्ही तिथं व्यवसाय करणार आहे तर प्रत्येकाला पाणी वगैरे सगळं मुबलक अवेलेबल असेल, असं काहीच त्या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. तुम्ही आत्ता जर बघितलं, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे की अक्षरशः तिथं पाण्याचे आत्ताच्या पोझिशनला akole शहरात कुठलाही पाऊस झालेला नसताना तिथं पाणी साचलेलं आहे, तिथं चिखल आहे आणि वट्टे मागच्या बाजूला नेऊन पुढचे वट्टे तोडून संपूर्ण मागच्या बाजूला तेवढे शेतकरी या ठिकाणी बसू शकत नाही, पर्यायी त्यांना चिखलामध्ये बसावं लागेल. तर आत्ता पावसाळा चालू होणार आहे, तर त्या पुढच्या सगळ्या परिसरामध्ये ह्या पी डब्ल्यू डीनी काय व्यवस्था केलेली आहे? जर तुम्ही त्या चिखलामध्ये त्या शेतकऱ्यांना, त्या व्यापाऱ्यांना बसवणार असाल तर लोक तिथून ये जा कशी करतील? आणि तुम्ही नेमकी कोणता कशा प्रकारे कोणते पेवर ब्लॉक वापरले, कोणता एवढा एवढा रस्ता बनवला आणि पाच कोटी रुपये खर्च झाला असं या ठिकाणी दिसतंय. संपूर्ण भागात कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉक असणं गरजेचं होतं. समोरचा जो भाग आहे तिथं अजून कुठलंही वॉल कंपाऊंड नाही, तिथं पाईप लावून तिथं समोरचा भाग बंद करण्यात येईल असंही तिथं काही केलेलं नाही आहे. आम्ही त्याच्याही वेळोवेळी सूचना केल्या होत्या. आज एक हजारो शेकडो नागरिक येतात या ठिकाणी, तर त्या नागरिकांना आल्यानंतर तिथं पार्किंगची व्यवस्था नाही आहे. तिथं तुम्ही बघाल तर फोर व्हीलर असेल, दुचाकी असेल, मोठे मोठे व्यापारी असतात शेतकरी, त्यांच्यासाठी ज्या मालवाहतूकच्या गाड्या येतात त्यांचीही कोणती पार्किंगची व्यवस्था तिथं केलेली नाही आहे. तर या सगळ्या प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन त्या बाजारतळाची पाहणी केली आणि कुठल्याही प्रकारचा पाच कोटी रुपये खर्चून जो आमदार साहेबांनी एवढा निधी दिलेला आहे तर त्यांनी त्या पी डब्ल्यू डी प्रशासनाला जाब विचारला पाहिजे का हे नेमकी खरंच अकोलेकर नागरिकांना त्या कामाचा काहीतरी मोबदला होणार आहे का? शेतकरी खरंच त्या ठिकाणी त्या पद्धतीने तेवढा व्यापार करू शकतील का? तेवढे लोक तिथं जाऊ शकतील का? आज तिथं चिखल नाही आहे, आता थोड्या प्रमाणात दिसतोय. आता पावसाळा आल्यानंतर काय परिस्थिती होईल ती शहरातल्या लोकांना सांगायची गरज नाही आहे. आणि राहिला प्रश्न आज दोन हजार एकोणवीसपासून रस्त्याचं कोल्हार घोटीचं काम चालू आहे. दोन हजार एकवीसपासून आम्ही बघतोय की गटारीचं काम ब क करणं सुरू झालं. आज तीन वर्ष झाले, हे ठेकेदार, हे पी डब्ल्यू डीचे अधिकारी झोपलेत का? यांना प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही झोपा काढताय का? तीन वर्षापासून आज आता पा ऐन पावसाळा आला, जून महिना आहे, आज तरी तुम्ही देखील तिथं कुठल्याही प्रकारचा आत्ताशी तुम्ही जागे झाले आणि आता गटारीचे कामं करायला लागले. ते पण तुम्ही शेजारच्या तालुक्यात बघितलं तर संगमनेरमध्ये एकदम चांगल्या दर्जाचे चांगल्या प्रकारे गटारी बनवून पूर्णपणे रेडी आहेत आणि इथं तीन वर्ष झाले आम्ही बघतोय तरी अजूनपर्यंत गटारी आत्ता कुठं जागे झाले आणि करायला लागलेले आहे. तर याला कुठंतरी यांना प्रश्न विचारला पाहिजे. मागच्या वर्षी अक्षरशः सगळ्या व्यापाऱ्यांचं, अकोले शहरातील दुकानदारांचं पाणी गेल्याने नुकसान झालं, लाखो रुपयाचं नुकसान झालं. आज परत उद्या लोक विचारणार आहे नगरपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना का हे, त्यासाठी आज आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करतोय. आमचे इंजिनियर असतील, आमचे अधिकारी, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना खूप वेळा, कित्येक वेळा वर्षानुवर्ष पत्रव्यवहार करताय, कुठल्याही पत्रव्यवहाराचं उत्तर दिलं जात नाही. अक्षरशः सी डी वर्कचा विषय असेल, सी डी वर्क आम्ही ज्या ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी यांनी घेतलेले नाही आहे. आज अकोले बस स्टँडपासून तर खाली महात्मा फुले चौकापर्यंत एक बाजूची गटार, एक कवडीचं काम तिथं झालेलं नाही आहे. आज पाऊस जर झाला तर याला जबाबदार कोण असणार आहे? हे सगळे झोपा काढत असलेले अधिकारी असतील, हे ठेकेदार असतील, हे आत्ता जागे झालेले आहे. आणि जर या जर आज काल जो संगमनेरला पाऊस झाला तसाच जर पाऊस जर अकोल्यात जर झाला तर हे होणारं नुकसान याला जबाबदार कोण असणार, याचा सगळ्यांचा जाब या ठिकाणी विचारण्यासाठी आज आम्ही या शहराची पाहणी केलेली आहे. एक अकोल्याचा पदाधिकारी, एक नागरिक, एक नगरसेवक, लोकप्रतिनिधी म्हणून मी आज हे सगळे प्रश्न तुमच्या समोर उपस्थित केलेले आहे. माझ्याकडे अनेक मुद्दे आहे आणि त्याच्यावर मी पुढेही देखील बोलणार आहे. आज तुमच्या समोर हे सगळे मी मांडतो आहे आणि सगळ्यांनी आणि आमदार साहेबांनी देखील या सगळ्या प्रश्नांवर जाब विचारणं गरजेचं आहे पी डब्ल्यू डीच्या लोकांना. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.